अमेरिकेच्या वॉशिंग्टनमध्ये इस्रायली दूतावासातील कर्मचाऱ्यांची गोळ्या झाडून हत्या झाली. जागतिक महासत्तेच्या या महत्त्वाच्या शहरात गजबजाट असलेल्या ठिकाणी झालेल्या या हल्ल्यामुळे या घटनेची चर्चा जरी सुरू असली तरी 1969 सालापासून आतापर्यंत इस्रायलच्या दूतावासावर 37 हल्ले झाले. या घटनांचा धांडोळा घेऊया आमच्या खास रिपोर्टमध्ये. बुधवारी संध्याकाळी वॉशिंग्टनमधील इस्रायली दूतावासातील दोन कर्मचाऱ्यांची गोळ्या घालून हत्या करण्यात आली. एका जीव संग्रहालयातील कार्यक्रमातून बाहेर पडताना त्यांचा जीव घेतला गेला. यारॉन लिशिन्स्की आणि सारा मिलग्रीम अशी त्या दोघांची नाव आहेत. महत्त्वाचं म्हणजे ही हत्या एका पॅलेस्टाईनीनं केली आहे. हल्लेखोर गोळ्या झाडल्यानंतर फ्री पॅलेस्टाईन असं ओरडत होता. पोलिसांनी त्याला अटक केली. गोळ्या झाडणारी व्यक्ती शिकागोची रहिवाशी आहे. त्याचं नाव एलियास रॉड्रिक्स. कॅपिटल ज्यू संग्रहालयात कार्यक्रम सुरू असताना तो दूतावासातील कर्मचारी बाहेर येण्याची वाट पाहत उभा होता. कार्यक्रम संपवून यारॉन लेशिन्स्की आणि सारा मिलग्रीम बाहेर पडत असताना रॉड्रिक्स थेट संग्रहालयात शिरला आणि त्यानं गोळीबार सुरू केला.
The suspect who was detained is 30-year-old Elias Rodriguez of
अटक करण्यात आलेला संशयित शिकागोचा 30 वर्षीय एलियास रॉड्रिगेज आहे. संग्रहालयाबाहेर झालेल्या गोळीबारानंतर तो संग्रहालयात शिरला, पण त्याला ताब्यात घेण्यात आलं. संग्रहालयात बाहेर किमान 10 गोळीबाराचे आवाज ऐकू आले. गोळीबार करणाऱ्याने लाल केफिया घातला होता. तो फ्री पॅलेस्टाईन असा ओरडत होता.
Detained. They told us that he shouted, "Free Palestine."
या हत्येला इस्रायल गाझा संघर्षाची पार्श्वभूमी असली तरी अशा प्रकारे इस्रायली दूतावासातील कर्मचारी लक्ष्य होण्याची ही काही पहिलीच वेळ नाही. 1969 पासून आतापर्यंत अशा 37 घटना घडलेल्या आहेत. आतापर्यंत इस्रायली राजदूतांना लक्ष्य करण्याच्या जगभरात किती घटना घडल्यात हे बघूया. 8 सप्टेंबर 1969 नेदरलँड्समधील हेग आणि जर्मनीतील बॉनमध्ये पहिला हल्ला. 4 मे 1970 पॅराग्वेतील असुनसियोनत दूतावासात दोन सशस्त्र पॅलेस्टाईनी घुसले, कर्मचाऱ्यांवर गोळीबार केला. त्यात एका इस्रायली सचिवाचा मृत्यू झाला. 28 मे 1971 तुर्कीतील इस्तंबूलमध्ये इस्रायली कॉन्सुल जनरल एफ्राईम एलरोम यांची हत्या. तुर्की लिबरेशन आर्मीनं त्याची जबाबदारी स्वीकारली. 10 सप्टेंबर ते 28 डिसेंबर 1972 बेल्जियममधील ब्रुसेल्समध्ये इस्रायली दूतावासाच्या कर्मचाऱ्यावर हल्ला. लंडन युकेमधील कृषी सल्लागाराचा लेटर बॉम्बनं मृत्यू. थायलंडमधील बँकॉकमध्ये इस्रायली दूतावासावर 4 दहशतवाद्यांचा कब्जा. 1 जुलै 1973 अमेरिकेतील वॉशिंग्टन डीसीमधील इस्रायली दूतावासात तैनात असलेले एअरफोर्स अटॅचे योसेफ ॲलन यांची त्यांच्या घराबाहेर गोळ्या झाडून हत्या.
यानंतर 1981 पासून पुन्हा असंच हल्ल्यांचं सत्र सुरू झालं. 1981 ते 1990 दरम्यान 11 हल्ले झाले. तर 1994 ते 1999 दरम्यान ब्रिटनपासून जर्मनीपर्यंत इस्रायली दूतावासावर पुन्हा 5 हल्ले झाले. 2004 ते 2024 या 10 वर्षात 13 हल्ले झाले. 2012 मध्ये दिल्लीत हल्ला झाला होता. 30 जुलै 2004 उझबेकिस्तानमधील ताशकंदमध्ये इस्रायली आणि अमेरिकन दूतावासाबाहेर झालेल्या दुहेरी आत्मघातकी बॉम्बस्फोटात इस्रायली राजदूताचा सिक्युरिटी गार्ड आणि 4 स्थानिक पोलीस ठार झाले. 1 फेब्रुवारी 2008 मॉरिटानियाची राजधानी नॉकचॉटमध्ये इस्रायली दूतावासात झालेल्या गोळीबारात 3 स्थानिक नागरिक जखमी झाले. या हल्ल्यामागे अल कायद्याचा हात असल्याचं इस्रायलचं म्हणणं आहे. 13 आणि 14 फेब्रुवारी 2012 भारताची राजधानी दिल्लीत एका इस्रायली राजदूताच्या गाडीत बॉम्बस्फोट झाला. यामध्ये एक महिला गंभीर जखमी झाली. त्याच दिवशी जॉर्जियातील तिबिलिसी येथे इस्रायली दूतावासाच्या कर्मचाऱ्यांवर हल्ला करण्याचा प्रयत्न झाला. तर थायलंडमधील बँकॉकमध्ये 3 ठिकाणी इस्रायली दूतावास आणि त्यांच्या कर्मचाऱ्यांवर हल्ला करण्यात आला. 13 ऑक्टोबर 2023 चीनमधील बीजिंगमधील इस्रायली दूतावासातील एका कर्मचाऱ्यावर चाकून हल्ला करण्यात आला. 5 सप्टेंबर 2024 जर्मनीतील म्युनिकमधील इस्रायली वाणिज्य दूतावास आणि नाझी इतिहास संग्रहालयात एका व्यक्तीनं गोळीबार केला. तर 1 ऑक्टोबर 2024ला स्वीडनमधील स्टॉकहोममधील इस्रायली दूतावासावर अज्ञात हल्लेखोरांनी गोळीबार केला. दुसऱ्या दिवशी कोपनहेगनमध्ये असाच हल्ला झाला. कोपनहेगन हल्ल्याप्रकरणी 3 स्वीडिश नागरिकांना अटक करण्यात आली. संयुक्त राष्ट्रातील इस्रायली राजदूत डॅनी डॅनन यांनी सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्सवर एक पोस्ट शेअर करत हल्ल्याचा निषेध केला. वॉशिंग्टन DC येथील यहुदी संग्रहालयाबाहेर झालेला जीवघेणा गोळीबार हा ज्यूविरोधी दहशतवादाचं विकृत रूप आहे असं त्यांनी म्हटलं. या घटनेची चौकशी होऊन आरोपीला शिक्षा होईलच, मात्र अमेरिकेत वाढत्या ज्यूविरोधी घटनांमुळे ज्यू आणि इस्रायल समर्थक लोकांमध्ये भीती निर्माण झाली आहे. 20 लाख गाझा लोकसंख्येला उपासमारीत ढकलल्याबद्दल आणि नरसंहार केल्याबद्दल अमेरिकेत इस्रायलचा विरोध वाढलाय. Bureau report, NDTV Marathi.